हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर काय झालेलं आहे, मी निघाले होते गावी अचानकच. अचानक म्हणजे नाही, मावशीचं ऑपरेशन झालेलं आहे आणि तिला भेटायला जायचं होतं. तसेच दुसरीही मावशी तिथे आहे, तिलाही भेटायला जायचं होतं आणि भाऊही माझा तिकडे जाणार होता. तर म्हटलं चला त्याच्यासोबत जाऊया, सोबत जाऊन सोबत जाणं येणंसुद्धा होईल आणि भेटसुद्धा होईल, त्यासाठी निघाले होते. पण अचानकच मग इथं दुसऱ्या भावाची तर पण पाहुणे येणार होते, त्यासाठी मग मी कॅन्सल केलं. आणि जसं कॅन्सल केलं तसं देव्हाऱ्याकडे गेले होते काहीतरी कामासाठी, थोडंसं काम म्हणजेच काही नव्हतं, पण सहज तिथे गेले तर drawerमध्ये थोडंसं हे केलं, डोकून बघितलं. तर म्हटलं चला drawerच स्वच्छ करूया थोडंसं, म्हणजे पंचपाळ वगैरे काहीतरी घ्यायचं होतं मला. तर ते करता करता एकदम मग सर्व drawerमधलं साहित्य drawer खाली घेतला आणि drawerमधलं जे सर्व साहित्य आहे ते बाजूला काढलं. म्हटलं चला आज देव्हाऱ्याखालचे दोन्हीही drawer जे आहेत ते आपण क्लीन करून घेऊया. तर त्यासाठी सर्व साहित्य जे आहे ते मी बाहेर काढलेलं आहे आणि drawer स्वच्छ असा पुसून घेतलेला आहे. तर त्यामध्ये साहित्य ठेवण्यासाठी मी काय केलेलं आहे, जे आपले मोबाईलचे बॉक्स आहेत ना, ते मी इथे ठेवलेले आहेत. कारण त्याच्यामध्ये आपण छोटं हळदी कुंकू किंवा जे पण आपलं पूजेला लागणारं थोडंसं सामान आहे ते, तसंच आपल्या दररोजच्या देवपूजेसाठी लागणाऱ्या वस्तू ज्या आहेत, धूप दीप वगैरे, धूप तर आपल्या बाजूलाच असतो, पण हे जसं की अष्टगंध असतो, भस्म असतो, कधी बुक्का असतो, कधी हे असतं चंदन असतं. तर ह्या वस्तू जी ठेवण्यासाठी मी काय केलेलं आहे, हे बॉक्स केलेले आहेत. तर एकामध्ये फक्त आणि फक्त हळदी कुंकू ठेवलेलं आहे. पूर्ण जे हळदी कुंकू आहे ते मी सोडून नाही ठेवलेले. जे कुंकुमार्चन वगैरे करतो ते कुंकू मात्र मी रोज लावण्यासाठी घेते आणि जर कधी करायचं असेल कुंकुमार्चन तर त्यावेळी मी ते कुंकुमार्चन करायलासुद्धा वापरते. तर हे फक्त जे आहे, ही एक डब्बी जी आहे ते एकदम लालजरद जे कुंकू आहे छान दिसतं कपाळावरती वगैरे लावल्यावर, तर त्यासाठी ते एका डब्बीत भरून ठेवलेलं आहे. दुसरं पण त्याच प्रकारचं आहे. मी जास्त वेळ कधी पण घेताना काय करते, जास्त लालच कुंकू घेते, कारण जे हळद मिक्स कुंकू असतं ते नॅचरल असतं असं म्हणतात आणि वापरायला पण छान असतं, पण मला नाही आवडत ते जास्त, कारण फिकं दिसतं.
कितीही लावा उठून असं दिसत नाही ते. आणि आपण देवाला पण लावण्यासाठी चांगलं आहे, पण काय आहे मला माहीत नाही आहे, मला ते जास्त प्रकारे आवडतच नाही आहे, त्यासाठी मी ते वापरत नाही जास्त. जे जास्त गडद रंगाचं आहे तेच मला आवडतं. तर चला, असं ज्याची त्याची आवड असते. तर इथं थोड्या छोट्या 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 ज्या पुड्या आहेत त्या मी ठेवलेल्या आहेत. आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये एक मोठा डब्बा करायचा होता, पण म्हटलं नको, मोठ्या पण डब्यामध्ये आपलं कसं आहे, आपलं सर्वच काम जे आहे ते स्वतःच्या हाताने होत नाही आहे, कधी मुलांच्या हाताने होते, कधी ह्यांच्या हाताने होतं. तर मग प्रत्येकाकडून सांडून होण्यापेक्षा जेवढं पाहिजे तेवढंच आपण वरी ठेवूया, जेवढ्या पॅकिंग पुढे आहेत तेवढ्या पॅकिंगच राहून देऊया. आणि छोटंसं एक डब्बी भरून ठेवलेली आहे आणि देव्हाऱ्यातसुद्धा एक पंचपाळ ठेवलेला आहे आणि वरतीसुद्धा एक पंचपाळ ठेवलेला आहे. बस जी वस्त्र वगैरे आहेत तीसुद्धा व्यवस्थित इथं घड्या वगैरे काढून घालून ठेवलेले आहेत. जे ग्रंथ आहेत ते इथं साईडला ठेवलेले आहेत. पण आपलं काय होतं ना, एक वस्तू आपण एका जागेवर ठेवून आपलं समाधान होत नाही. इथली वस्तू तिथं, तिथली वस्तू इथं, ह्यातली वस्तू त्याच्यात टाकायची, त्यातली वस्तू ह्यात टाकायची, असं काहीतरी केल्याशिवाय ते आपलं एक म्हणावं आहे बघा संसारामध्ये, पालता पसा उलता पसा माकडा तुझा संसार कसा, तशी गत आहे. एक वस्तू एका जागेवर ठेवून आपलं कधीच म्हणजे बरोबर वाटत नाही आपल्याला. तसं मी अगोदर काय केले, वस्त्र घड्या घालून ठेवले, एका साईडला ग्रंथ ठेवले, नंतर जे देवाखालचं आसनाचं वस्त्र आहे ते ठेवलेलं आहे, जे वस्त्र देव पुसायचं वस्त्र आहे ते ठेवलेलं आहे, सर्व साहित्य लावून घेतलेलं आहे. नंतर काय केलं, घरामध्ये जे पूजेसाठी मी तांदूळ वापरते ते तांदूळ सर्वच मी पक्षाला नाही टाकलेले, प्रत्येक वेळेस नाही टाकत, कधी टाकते कधी ठेवते. तर ते तांदूळ जे आहेत ते मी एका डब्यात ठेवलेले होते. तर ते तांदूळ म्हटलं स्वच्छ करून ठेवूया, कापूस वगैरे एका बॉक्समध्ये ठेवूया. तर त्यामध्ये ठेवलेले होते मी जे आपलं पूजेसाठी 5 वस्तू लागतात आपल्याला, जे की खारीक, वाटी, सुपारी, बदाम, हळकुंड वगैरे ह्या जी वस्तू आपल्याला लागतात त्या वस्तू मी काय केलेल्या होत्या त्याच डब्यामध्ये ठेवलेल्या होत्या. तर हे सर्व ठेवून झाल्याच्यानंतर त्या वस्तू बघायला गेले आणि इथे हे देवाचे वस्त्र जे आहेत ते वस्त्र पूर्ण म्हणजे खराब झालेले आहेत. आहेत तसे घालायच्या लायकीचे होते थोडेसे, पण थोडेसे उसवल्यामुळे मला ते काही घालायची इच्छा नाही झाली. आणि थोडंसं काय अगरबत्ती कधी कापूर वगैरे पडून ते काय झालेले आहे थोडंसं थोडेफार जळाले पण आहेत, तर त्यासाठी मी त्या टाकून देण्याचा विचार केलेला आहे. आणि ह्या जी डब्यातल्या सर्व वस्तू आहेत त्या काढून एका बॉक्समध्ये टाकलेल्या आहेत. तर ह्याच्यामध्ये रवली मोवलीसुद्धा ठेवलेली आहे, कारण ड्रावरमध्ये पण जसं ठेवलं तसं सारखंच राहत नाही आहे. कारण प्रत्येक जणाला आता एखाद्या वेळेस पूजा करता वेळेस मुलांना मागितलं ते घेतात, देतात, लगेच दुसरीकडे ठेवून देतात, मग त्यासाठी ते सापडत नाही. तर मग प्रत्येक वेळेस शोधाशोध करण्यापेक्षा मी सर्व काय केलं होतं एकाच डब्यामध्ये ठेवून दिलं होतं, जे की हे सर्व वस्तू आपल्याला लागतात.
वैभव लक्ष्मीच्या व्रताच्या पूजेसाठी. त्यासाठी हे सर्व मी एकत्र ठेवलं होतं, पण म्हटलं चला पुन्हा एकदा जागची जागेवर व्यवस्थित असं ठेवून देऊया. तसं आता आपण गुरुवारसुद्धा चालू आहेत, तर त्यासाठी एवढं काही लागत नाही आहे. कधी असतील तर फळं ठेवतो आपण, नसतील तर ह्या वस्तूसुद्धा ठेवतो आणि नसेल तर आपण प्रसाद वगैरे ठेवूनसुद्धा पूजा करून घेतो.
नाही, तिथून जायचं उद्या चिंचोला सकाळी.
तर ह्यातल्या सुद्धा सर्व वस्तू ज्या आहेत ते मी निवडून ठेवलेल्या आहेत. कापूस मात्र थोडासा म्हणजे कचरा वगैरे त्याला लागला होता, तो पण मी काढून ठेवलेला आहे. आणि इथं आमची चाललेली आहे काय, एक जण म्हणतात जायचं असेल तर जाऊ शकतात, एक जण म्हणतात नाही बघू उद्या वगैरे, असं म्हणजे एकमेकांचं बोलणं चालू आहे इथे. तर शेवटी फायनल निर्णय हा न जाण्याचं ठरवलेला आहे. भाऊ मात्र विचारत होता तीनदा तीनदा काय करते काय करते, तर म्हटलं नाही आता कसे पाहुणे पहिल्याच वेळेस येत आहेत आणि आपलं जाणं बरोबर नाही दिसत, त्यासाठी कॅन्सल केलेलं आहे. नंतर मग हे पाकिट मला सापडलं. ह्या पाकिटामध्ये काय ठेवलेलं होतं की म्हटलं चला ग्रंथ बसत असतील तर छानच आहे, पण ग्रंथ वगैरे त्याच्यात काही बसत नव्हते. ह्यामध्ये आणलेल्या होत्या वैभवलक्ष्मी व्रताच्या ज्या आपल्या पोती होत्या त्या आणलेल्या होत्या, तर मग त्याच त्यामध्ये मी पॅक करून ठेवलेल्या आहेत. आणि दिवे वगैरे जे आहेत ते जास्त असे क्लीन नाही केलेले, तर ठेवून देऊनसुद्धा वस्तू कधी कधी खराब होतात, जशाच्या तशा राहत नाही येतं. तर त्यासुद्धा वस्तू म्हणजे पुसून घेतल्या, थोड्याशा घासल्या नाही येतं. हे बघा इथंसुद्धा जी समया वगैरे आहेत ना ठेवलेल्या, त्या पण जागची जागेवर असूनसुद्धा पांढऱ्या पडलेल्या आहेत, एकदम अशा क्लीन दिसत नाही येतं. तर चला असो, ज्यावेळेस आपल्याला पाहिजे त्यावेळेस, आता तर मी सध्याच्या पुसूनच ठेवलेल्या आहेत, ज्यावेळेस आपल्याला पाहिजे त्यावेळेस आपण काय करतो, ह्याला क्लीन करून घेतो. तर इथे ठेवलेले आहेत मी आपले जे फोटो आणलेले आहेत ते 2-3 फोटो इथे ठेवलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये ठेवलेले आहेत दिवे. आणि जो आपला कृष्ण जयंतीसाठी घेतलेला आहे मी छोटासा घरचा एक पाळणा आहे, आईने एक दिलेला आहे तो एक पाळणा. आणि दिवे वगैरे जे आहे तिथे आपली गोमाता ठेवलेली आहे, एक लक्ष्मी मातेची मोठी मूर्ती आहे ती ठेवलेली आहे, कारण ती मूर्ती वरी ठेवली तर पडझड होण्याची शक्यता असते, त्यासाठी मी हे वस्तू ठेवून दिलेल्या आहेत. जेव्हा आपल्याला पाहिजे त्याच वेळेस मी काढत असते. तसेच 2 रजिस्टर वगैरे ठेवलेले आहेत. कधी आपण डायरी वगैरे लिहित तर नाही जास्त म्हणून, पण कधी आपल्याला काही लिहायचं झालं तर लागतात आणि एखाद्या वेळेस काही लिहून ठेवलेलं असतं त्यासाठी ठेवलेले आहेत. तर चला ग्रंथ वगैरे सुद्धा मी ह्याच बॉक्सवरती ठेवून दिलेले आहेत. बॉक्समध्ये थोडाफार कचरा कुठून जातो काय माहिती, बॉक्समध्ये पॅक करून ठेवलं तरीसुद्धा त्याच्यामध्ये कचरा जातो. तसेच उंदीर वगैरे थोडेफार झाले तर मग ते सुद्धा कचरा करतात, पण उंदराचा वगैरे कचरा ह्यामध्ये कुठलाही बिलकुल झालेला नव्हता.
बस सगळीकडे खालचासुद्धा drawer clean करून घेतलं. आणि इथे एक दिवा घेतलेला आहे मी, तो मला वाटतंय 10 याचा आहे बघा, 10 दिवे त्यामध्ये आहेत. त्याला मेटलचा दिवा असं म्हणतो आपण, तो दिवासुद्धा घेतलेला आहे. तर तो आपला लक्ष्मीपूजनसाठी किंवा मोठ्या एखाद्या सणावाराला लावण्यासाठी कामा येतो आणि छान दिसतो. तर चला हे खालचंसुद्धा drawer मी सर्व स्वच्छ क्लीन करून घेतलेला आहे. आणि हा दिवा लावल्याच्या नंतर खूप छान दिसतो, पण एवढा क्वालिटीबाज भेटलेला नाही आहे, कारण पैसे पण त्या मानाने आपले कमीच होते. याचा कलर जातो जास्त, आपण याला क्लीन केलं ना तर याचा कलर जातो, पण आपण जास्त लावल्यावर क्लीन पण आपल्याला करावाच लागतो. तर हे बघा ड्रॉवरमध्ये व्यवस्थित असं सामान मी ठेवलेलं आहे आणि ते drawer लावून स्वच्छ करून घेतलेला आहे. तर हा 2 दिवसाचा मिक्स व्हिडिओ मी देत आहे. आणि लगे हात काय केलेला आहे, फ्रीजसुद्धा पुसून घेतलेला आहे मी. तर फ्रीजवरती सुद्धा पेपर वगैरे ठेवलेले होते, पण त्यावरती सुद्धा कचरा वगैरे झालेला होता, तर तो सर्व झटकून क्लीन करून घेतलेला आहे मी पुसून वगैरे. आणि आम्ही गेलेलो आहोत तुकाराम महाराजांच्या पालखीच्या दर्शनाला.
ठीक आहे, चालू कर. तू गाडी
तर हे जे आहे ते पालखी येण्याच्या पूर्वी दिंडीचे आगमन येण्यापूर्वी जे दिंडी पथक असतं त्यांचं स्वागत करण्यासाठी हे सर्व लोक इथे थांबलेले होते. आणि यांचा एक शंखनाद जो होता ना तो इथे झालेला होता. त्यांनी एक शंखनादाने, शंख गर्जनाने, देवाच्या नामस्मरणाने इथे जो गर्जना केलेली आहे, स्वागत केलेलं आहे. खूप छान वाटलं इथं आल्याबरोबर. आणि एकदम जो रोजचा आपला वाहनांचा गर्दा दाटी बघून आपल्याला जे दूषित वातावरण जे होतं ना ते वातावरण आपल्याला एक वाससुद्धा घेऊ वाटत नाही आणि बघूसुद्धा वाटत नाही आहे. पण इथं आज एवढं प्रसन्न वातावरण झालेलं होतं, सगळीकडे छान रांगोळी काढलेल्या होत्या. आणि कुठेतरी आपण आपल्या घरच्या कार्यक्रमाला, आपल्या नातेवाईकाच्या कार्यक्रमाला किंवा एकदम आपल्या घरातलं काहीतरी असल्यावर आपल्याला कसं प्रसन्न वाटतं, कुठेतरी कार्यक्रमात गेल्यासारखं वाटतं, तसंही आज इथं प्रसन्न असं वातावरण झालेलं होतं.
पालखी थोडी दूर होती, दिंडी पुढे पुढे चालत होती. तर इथे ह्यांचं सर्व शंखनाद, स्वागत वगैरे करून हे पुढे गेलेले आहेत. तसेच त्याच्या मागे ॲम्ब्युलन्स रुग्णवाहिका आलेली आहे. त्याच्यानंतर पोलीसची जी गाडी असते दिंडीसोबत ती आलेली आहे आणि नंतर जे दिंडीतले वारकरी आहेत ते पाठीमागे चालत आलेले आहेत. तर इथं सर्व व्यवस्थापन चालू केलेली आहे. कोणी चहा पाणी वाटत आहे, कोणी बिस्किटचे पुडे देत आहे, कोणी मठ्ठा दही वगैरे, ज्याला जसं घडेल तशी वारकऱ्यांची सेवा हे सर्वजण करत आहेत. तर आम्ही पालखीचं दर्शन वगैरे इथं थोडं थांबलेलं होतं आणि पालखी आल्याच्या नंतर दर्शन वगैरे. तर इथे एक विठ्ठल नामाची रांगोळी होते, एक झाडे लावा झाडे जगवा रांगोळी होती. वातावरण प्रदूषित करू नका, स्वच्छ ठेवा ह्याचं आणि स्वागताची एक रांगोळी होती. तसेच दुसरी जी होती ते तुकाराम महाराजाच्या कपाळाचा जो गंध आहे त्या गंधाची रांगोळी होती. जो विठ्ठलाचा जो गंध आहे त्याची रांगोळी होती. तर चला मी इथे व्हिडिओचा एंड करते आणि पुढचा जो व्हिडिओ आहे तो थोडासा तुम्हाला म्हणजे तिथे वारकऱ्याचं जे वातावरण आहे ते तुम्हाला दाखवते आणि व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय.
सोहळ्यामध्ये सहभागी सर्व वारकरी बांधवांचं प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीचे कार्याध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर गजानन रमाकांत एकोटे सर, कार्याध्यक्ष प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटी नगर पुणे, श्री सुरेश तोडकर सर, सहकार्यवाह प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटी पुणे. पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले सर्व वारकरी बांधव यांचं सहर्ष स्वागत. पालखी सोहळ्यात सहभागी सर्व वारकरी बंधू भगिनींचं प्रोग्रेसिव्ह सोहळ्यात सहभागी सर्व वारकरी बांधवांना प्राध्यापक डॉक्टर सर, उपकार्यवाह प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटी नेपाळ, प्राध्यापिका डॉक्टर निवेदिता ऐकोटे मॅडम, उपकार्यवाह प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटी नेपाळ, श्री दीपक मराठे, उपकार्यवाह प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटी नेपाळ आणि नियामक मंडळाच्या सर्व.